आपण बघतोय जल्लोषाची दृश्य आता समोर येत आहेत.
महिला वर्ग आहे तो मोठ्या संख्येने इथं जमल्याचं आपण पाहतो, आनंद व्यक्त करतायत. राष्ट्रवादी congress अजित पवार पार्टीच्या ह्या सगळ्या समर्थक कार्यकर्त्या आहेत ज्या जल्लोष करतायत. विजयाचा जल्लोष आहे हा. संपूर्ण राज्यभरात आज दिवसभर हे चित्र निश्चित पाहायला मिळेल. आपापले उमेदवार विजयी होत असताना, आपल्या पक्षाचे जास्तीत जास्त उमेदवार विजयी होत असतानाचा हा सगळा जल्लोष महिला करतायत. आणि आता संपूर्ण निवडणुकीचा प्रचार असेल, सगळ्या गोष्टी असेल, त्याच्यानंतर आता विजयात सुद्धा पुन्हा एकदा अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा गुलाबी रंग पाहायला मिळतोच आहे.
अगदी अगदी कुठे फुगडी खेळली जाते, कुठे पेढे भरवले जात आहेत, मिठाई वाटली जाते आणि असा उत्साह खरं तर सगळ्या नेत्यांकडनं साजरा केला जातो.
जी.
gulabrao patil यांची प्रतिक्रिया आपल्यापर्यंत येते, थेट जाऊयात. gulabrao patil बोलतायत.
जळगाव ग्रामीण vidhansabha मतदारसंघातून gulabrao patil यांची विजयाकडे वाटचाल सुरू आहे आणि महायुतीने देखील महाराष्ट्रात दमदार कामगिरी केली आहे. पाळधी या गावात कार्यकर्त्यांकडून जोरदार जल्लोष सुरू आहे. आपल्यासोबत gulabrao patil आहेत. भाऊ, काय सांगाल, मोठा जल्लोष सुरू आहे, विजयाकडे वाटचाल आहे.
ते माझी एकट्याची वाटचाल नसून सरकारची वाटचाल सुरू आहे. जवळपास दोनशेच्या वरती जागा सरकार आघाडीवर आहे आणि हे लाडक्या बहिणींनी दिलेले आशीर्वाद, शेतकऱ्यांनी दिलेले आशीर्वाद, त्याची जी करामत आहे, आदरणीय एकनाथरावजी शिंदे असतील, आदरणीय देवेंद्रजी असतील आणि आदरणीय अजित पवार असतील, यांच्या तिघांच्या आशीर्वादामुळे महाराष्ट्रामध्ये पुन्हा आमचं सरकार येईल अशा पद्धतीची परिस्थिती आहे.
भाऊ, आपण जर बघितलं तर एकंदरीत आपले जे एक्झिट पोल होते त्यापेक्षाही चांगली कामगिरी महायुतीने केलेली आहे.
मी तर पू-, पूर्वीपासून आपल्याला सांगत होतो की पावणे दोनशे जागा आमच्या येतील, पण काही लोक माझ्यावर विश्वास ठेवत नव्हते. याचं कारण अंडर करंट जे आहे ते अंडर करंट महिलेने या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे की सक्षमीकरणाच्या घोषणा मागच्या काळामध्ये महिलांच्या झाल्या, पण त्यांना मदत दिली गेली नाही. पण या सरकारने महिला सक्षमीकरण असेल, शेतकरी असतील, शेतमजूर असतील, युवा असतील, नोकरदार असतील, यांच्या सगळ्यांकरता कामं केल्यामुळे त्याची ही पोच पावती लोकांनी दिलेली आहे.
भाऊ, विरोधकांकडून म्हणजे संजय राऊत असं म्हणताय की हा जनतेचा कौल नाहीये.
संजय राऊत हा भोंगा आहे, आता भोंगा बंद पडलेला आहे.
आपण बघितलं की विजयाचा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे आणि महायुतीने देखील चांगली कामगिरी केलेली आहे. कल्याणकारी ज्या योजना राबवण्यात आल्या होत्या त्याचा हा विजय असल्याचं मत gulabrao patil यांनी व्यक्त केलं आहे. Sachin Gosavi, Pudhari news, Jalgaon.
M L A. I think he is on the verge of uh, losing his seat. So I think uh, uh, people in last two and a half years, the way Eknathji Shinde has worked, the way he has carried forward the legacy of Balasaheb Thackeray, the way Mahayuti has worked under his leadership, and the way Mahavikas Aghadi or the Ubatha Netas, leaders, जो सिर्फ गाली गलोच और आलोचना, उसके सिवा उनको ढाई साल में कुछ जमा नहीं करने के लिए. उसमें से एक नाम था आदित्य ठाकरे का भी. लोगों ने उनको उनकी जगह जो है ये दिखाने का काम इस election में किया है.
सर, कौन बनेगा मुख्यमंत्री? सर, मुख्यमंत्री को लेकर
It is their it, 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 is it is their business, it is not our business.
Shrikant Shinde यांनी दिलेली ही प्रतिक्रिया आपण बघितली माध्यमांना, त्यांच्यासोबत सिद्धार्थ मस्के आहेत, आपण दृश्यांमध्ये बघतोय. महायुतीचा हा जो काही विजयाचा स्पष्ट चित्र इथं दिसतंय त्यावरून एकमेकांना मिठाई भरवत, घोषणाबाजी करत सगळे कार्यकर्ते, नेते आनंद साजरा करतायत. फटाके अनेक ठिकाणी फोडले जात आहेत. विजयाचा जल्लोष कार्यकर्त्यांकडून ठिकठिकाणी होताना दिसतोय. तर या सगळ्या संदर्भातले आणखी काही तपशील आपण आता जाणून घेणार आहोत. निवडणुकीमध्ये गेम चेंजर मुद्दे नेमके कुठले ठरलेले आहेत आपण बघतोय. लाडकी बहीण योजना प्रचंड चर्चेत आलेली, टीका सुद्धा तेवढीच झालेली, पण त्याचा फायदा होताना दिसतोय. महिलांना एस टी प्रवासामध्ये दिलेली सवलत असेल, मुंबई शहरामध्ये झालेली टोल माफी हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा, परिणामकारक मुद्दा ठरला असं म्हणता येईल. Atal Setu, coastal road, Mumbai Pune metro हे सुद्धा मुद्दे अत्यंत महत्त्वाचे ठरले असं म्हणता येईल. समृद्धी महामार्गासारखा एक मुद्दा आहे जे निवडणुकीमध्ये गेम चेंजर ठरलेत असं म्हणता येईल. शेतकऱ्यांना वीज बिल माफी हा सुद्धा तितकाच महत्त्वाचा मुद्दा आहे. महिलांना अतिरिक्त तीन गॅस सिलेंडर देण्यासंदर्भात सरकारनं जे काही काम केलं याचा सुद्धा परिणाम या निवडणुकीमध्ये निकालावर झाला असं म्हणता येईल. विजयी उमेदवारांना शिंदेंनी वर्षा बंगल्यावर बोलावलेलं आहे. आपण बघतोय की त्या त्या पक्षाचे आता जे कोणी विजयी उमेदवार आहेत ते आपल्या पक्षाच्या प्रमुखांना, नेत्यांना भेटतायत. रत्नागिरीतून अपडेट हाती येते. रत्नागिरीमध्ये उदय सामंत विजयी झालेले आहेत. शिंदेच्या शिवसेनेचे उदय सामंत यांनी तिथे विजय मिळवलाय. दोन्ही राणे बंधू सुद्धा आघाडीवर आहेत. नितेश राणे यांना पस्तीस हजार मतांची आघाडी आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांनी आधीच गुलाल उधळलेलाच आहे. निलेश निलेश राणे यांना सुद्धा पाच हजार मतांची आघाडी आहे.